श्री स्वामी समर्थ. पाहता पाहता 2025 सालही संपत आलं. या उर्वरित शेवटच्या डिसेंबर महिन्यात तूळ राशीच्या व्यक्तींसाठी काय लपवून ठेवलंय हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग आपण तुमच्या जनरल फिलिंग्स, तुमची हेल्थ, तुमचं आरोग्य कसं असेल, आर्थिक परिस्थिती कशी असेल, लव्ह अँड रिलेशनशिपसाठी हा महिना कसा आहे, करिअर आणि प्रोफेशनच्या दृष्टीने कसा असणार आहे, या सर्व विषयांवर सखोल विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यातील लकी डेट्स, लकी कलर आणि काही उपाय सांगणार आहे. जे पहिल्यांदाच चॅनलवर आलेत किंवा पहिल्यांदाच व्हिडिओ पाहतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे संपूर्ण विश्लेषण रमलशास्त्रावर आधारित आहे. रमलशास्त्र ही आपल्याकडची अत्यंत प्राचीन आणि गूढ विद्या आहे. रमलशास्त्रात ना एक प्रकारची अशी कुंडली बनते. I hope तुम्हाला ही दिसत असेल. तर अशी कुंडली बनवली जाते आणि त्यावरून मग पुढचे प्रेडिक्शन्स केले जातात. आपल्या प्रश्नांची अचूक उत्तरं या कुंडलीवरनं मग दिली जातात. नमस्कार, मी समीर जोशी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो ज्योतिष आणि बरेच काही मध्ये. तर सुरुवात करूयात आजच्या विश्लेषणाला. हा महिना म्हणजे एक इंटरनल फोर्स जागृत करणारा महिना आहे. आंतरिक शक्ती तुम्हाला देणार आहे. निर्णय घेण्याची क्षमता वाढेल, तुमच्या लिमिट्सचं तुम्हाला भान होईल, तुमच्या अर्धवट राहिलेल्या कामांना पूर्ण करण्याची प्रेरणा तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे आणि या कामात तुम्हाला युनिव्हर्सची मदत मिळेल, दैवीय मार्गदर्शन तुम्हाला मिळेल, ब्लेसिंग्स मिळतील आणि स्वप्नांच्या मार्फत सुद्धा काही संकेत तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तर जर तुम्हाला काही स्वप्न पडली तर त्याच्याकडे दुर्लक्ष मात्र अजिबात करू नका. अनेक वर्ष हरवलेली किंवा तुमचे स्वप्न लिहून ठेवलेली, विस्मरणात गेलेली एखादी डायरी, एखादी वही, एखादं पुस्तक घर काम करताना, घराची साफसफाई करताना अचानक तुमच्या हाती लागेल. मग ते स्वप्न तुमच्या निदर्शनास पडेल की अरे, मी हे करायचं ठरवलं होतं, मी लिहून ठेवलं होतं, हे माझं स्वप्न होतं, पण ते विस्मरणात गेलं होतं, राहून गेलं होतं पूर्ण करायचं. तर ते स्वप्न पूर्ण करण्याची इच्छाशक्ती तुम्हाला या महिन्यात तुमच्यामध्ये जागृत होईल. हेल्थ आणि आरोग्याच्या दृष्टीने बघितलं तर काही जुने त्रास, काही जुने लपलेले आजार पुन्हा एकदा डोकं वर काढण्याची शक्यता आहे. तुम्हाला काही कळण्याआधीच तुमचं शरीर मात्र त्याला रिॲक्शन देऊ लागेल. एस्पेशली ब्लड प्रेशरचा काही त्रास इथे संभवतोय, पण महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मात्र तुमच्या शरीरामध्ये अतिशय चांगली सुधारणा होईल, त्यामुळे काळजी करण्याची अशी काही गरज नाहीये. तुमचे फायनान्स आणि आर्थिक स्थितीबद्दल बघितलं तर लक फॅक्टर संपूर्णपणे तुमच्या बाजूने, भाग्य तुमच्या बरोबर असणार आहे. पैशाचा इन्फ्लो कंटिन्युअसली चालू राहील. तुमचे थांबलेले किंवा काही ठिकाणी अडकलेले जर पैसे असतील, काही पेमेंट्स तुमचे थांबले असतील तर ते तुम्हाला परत मिळतील. मित्र, नेटवर्क, तुमचं सोशल कनेक्शन्स मधूनही काही आर्थिक लाभ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. या महिन्यात एखादी मोठी रक्कम, मोठं पेमेंट सडनली तुमच्या हाती येईल.
बिझनेससाठी ही अतिशय उत्तम काळ आहे. फक्त एवढंच आहे की उतावळेपणाने आकर्षक वाटणाऱ्या गुंतवणुकीच्या ऑफरमध्ये मात्र तुम्ही स्वतःचे पैसे गुंतवू नका. घर खर्च, घरातील रिपेअरिंग किंवा इतर काही अनपेक्षित खर्च जर निघाले तर त्यामध्ये तुम्हाला टाळाटाळ करून चालणार नाही, ते तर तुम्हाला खर्च करावेच लागतील. जसं काही अचानक तुमची गाडीच खराब झाली किंवा घरातील एखादी वस्तू खराब झाली, घरातील गिझरच बंद पडला किंवा वॉशिंग मशीनच बंद पडलं, तर मग तो जो खर्च येणार आहे तो मात्र तुम्हाला करावाच लागेल नाही का, तिथे टाळाटाळ करून चालणार नाही. तर असे काही अनपेक्षित छोटे मोठे खर्च तुम्हाला या महिन्यात दिसतील, परंतु इनफ्लो कंटिन्युअसली चालू राहिल्यामुळे फायनान्शियल स्टेबिलिटी अतिशय उत्तम असणार. लव्ह अँड रिलेशनशिप्समध्ये अत्यंत जवळीक निर्माण होण्याची शक्यता इथे आहे. समजूतदारपणा येईल, तुमच्यामधील संवाद वाढेल, म्हणजे मेसेजेस आणि फोन कॉल्सचं प्रमाण अचानक वाढलंय असं तुम्हाला स्वतःलाच पाहायला मिळेल. नवीन प्रेम फुलणार आहे आणि प्रेमाच्या नात्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहील, त्याच्यामुळे तुमच्यामध्ये असलेले सर्व गैरसमज दूर होणार आहेत. जर तुम्ही सिंगल असाल तर मित्रांच्या माध्यमातून काही नवीन ओळखी होतील, एखादा जोडीदार तुम्हाला त्या माध्यमातून मिळण्याची शक्यता इथे दिसून येते. ऑलरेडी जर तुम्ही रिलेशनशिपमध्येच असाल तर तुमच्यामधलं जे बॉन्डिंग आहे ना ते अजूनही स्ट्रॉंग होणार आहे. मॅरिड लाईफमध्येही काहीसं असंच चित्र दिसून येत आहे. तुमच्यामधले संबंध सुधारतील, पती पत्नी एकत्र मिळून एकमेकांना सहयोग करतील, एखादी मोठी कौटुंबिक जबाबदारी दोघंही संगनमताने, एकत्रपणे आणि अतिशय यशस्वीपणे स्वीकारतील. उत्तम नियोजन आणि टीम वर्क इथे दिसून येत आहे. एकंदर घरातील वातावरण पाहिलं तरी घरात शुभकार्य होण्याचे काही संकेत दिसत आहेत. घरात पाहुणे येतील, आनंदी घटना घरामध्ये घडतील, घरात एखादं छोटंसं सेलिब्रेशन तुम्ही कराल. अतिशय पॉझिटिव्ह एनर्जी घरात संपूर्ण डिसेंबर महिन्यात असणार आहे. करिअर आणि प्रोफेशनच्या दृष्टीने बघितलं तर अतिशय उत्तम आणि शुभ काळ आहे. अतिशय चांगली ग्रोथ तुमच्या करिअरमध्ये दिसून येते. वरिष्ठांकडून तुम्हाला मान सन्मान, प्रतिष्ठा मिळणार आहे आणि नवीन जबाबदारी एखादी तुमच्यावर देण्यात येईल. महत्वाचे ईमेल्स, प्रस्ताव किंवा महत्वाची कागदपत्र तुमच्याकडे सुपूर्द केली जातील. एकंदर आपण चित्र बघितलं ना तर इथे प्रमोशनचे संकेत दिसून येत आहेत. इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा तुम्हाला सक्सेस मिळेल. जर तुम्ही बिझनेसमध्ये असाल तर बिझनेसमध्ये ग्रोथ होईल, तुमचे क्लायंट्स वाढतील. अनेक दिवस तुम्ही वाट पाहत असलेलं काम अचानकपणे तुमच्याकडे येईल, अचानकपणे तुमच्या हातात देण्यात येईल आणि मग ते तुम्ही उत्तम रीतीने पार पडाल. त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं प्रॉफिट होण्याची शक्यता आहे. आता बघूयात या महिन्यातील तुमच्यासाठीच्या लकी डेट्स. तर 2, 5, 6, 10, 11, 18, 22, 27 आणि 30 डिसेंबर या तारखा कुठेतरी नोट करून ठेवा.
आणि लकी कलर तुमच्यासाठी आलाय डार्क रेड आणि ग्रीन. तर कुठलंही महत्त्वाचं काम तुम्हाला या महिन्यात करायचं असेल तर ते या दिलेल्या तारखांना करा आणि या कलरचे कपडे वापरून करा, म्हणजे त्या कामात तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल. या महिन्यात करायचा उपाय मी तुम्हाला सांगतो की आठवड्यातून एक दिवस चिमूटभर मीठ आंघोळीच्या पाण्यात घालायचं आणि त्यांनी स्नान करायचं आणि एखाद्या गरजू विद्यार्थ्याला तुम्ही यथाशक्य मदत करा. यामुळे तुमच्यातली सर्व निगेटिव्हिटी दूर होईल आणि तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होऊन तुम्हाला सर्व कार्यामध्ये यश मिळेल. एकंदर या महिना समराईज करायचं बघितलं तर करिअरमध्ये एक मोठी हाईक, मोठी ग्रोथ दिसून येते. घरात आनंदी आणि पॉझिटिव्ह वातावरण असणार आहे. पैसा भरपूर या महिन्यात येणार आहे. नातेसंबंध सुधारतील. एकंदरच हा संपूर्ण महिना आणि या वर्षाची अखेर पॉझिटिव्ह नोटवर होणार आहे, यात काहीही दुमत नाही. हे संपूर्ण विश्लेषण तुम्हाला जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. यातील किती अनुभव तुम्हाला स्वतःला आले हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.